Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील 133 ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. खटाव तालुक्यातील 133 ग्रामपंचायतीच्या सन 2025 ते 2030 या वर्षासाठी आरक्षणाची प्रवर्गनिहाय आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. यावेळी प्रांताधिकारी उज्ज्वला वाडेकर, तहसीलदार बाई माने, अप्पर तहसीलदार अनिकेत पाटील, गटविकास अधिकारी जस्मिन शेख आदीची प्रमुख उपस्थिती होती. वडूज पंचायत समिती बचत सभागृहात अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण प्रवर्गासाठी सरपंच पदाचे आरक्षण सोडत निश्चित करण्यात आली. यामध्ये अनुसूचित जातीसाठी 12 सरपंच, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित 35 सरपंच पद व सर्वसाधारण प्रवर्गासाठी 86 सरपंच पद सोडत जाहीर करण्यात आली. यामध्ये सर्वसाधारण महिला सरपंचासाठी 43 गावे पुढीलप्रमाणे: पाचवड, रहाटणी, गुरसाळे, पुसेसावळी, येरळवाडी, वांझोळी, कळंबी, ललगुण, कटगुण, पडळ, पुसेगाव, पेडगाव, जाखणगाव, पांढरवाडी, गारळेवाडी, नढवळ, मरडवाग, नांदोशी, धकटवाडी, पवारवाडी, डांभेवाडी, पारगाव, चिंचणी, मोळ, गारुडी, गिरिजा शंकरवाडी, डाळमोडी, मुसांडवाडी, वाकेश्वर, मांजरवाडी, गुंडेवाडी, खबालवाडी, वेटणे, रेवलकरवाडी, जाम, नागनाथवाडी, गोसाव्याची वाडी, गादेवाडी, धोंडेवाडी, काळेवाडी, भोसरे, खातगुण, ढोकळवाडी. सर्वसाधारण सरपंच पुढीलप्रमाणे: खटाव, कामथीतर्फ परळी, गोरेगाव, वांगी, पळशी, पिंपरी, मायणी, दातेवाडी, यलमरवाडी, उंबर्डे, नायकाचीवाडी, बोंबाळे, माणे, तुपेवाडी, मुरगवाडी, उंबरमळे, हिवरवाडी, फडतरवाडी, बुध, नवलेवाडी, पांगरखेल, वाकळवाडी, दरुज, शिरसवडी, औंध, फडतरवाडी, नेर, अनपटवाडी, बुध, कुमठे, वडगाव, पुनवडी, कातरखटाव, गोरेगाव, निमसोड, मुळीकवाडी, कान्हरवाडी, होळीचा गाव, येळीव, भांडेवाडी, कानखात्रे, म्हासुर्णे, सातेवाडी, बनपुरी, खरशिंगे, कातळगेवाडी, काटेवाडी व लांडेवाडी. अनुसूचित जाती महिला भूषणगड, कोखराळे, त्रिमली, धारपुडी, तळवडे व निमसोड. अनुसूचित जाती खुला पुढीलप्रमाणे: कणसेवाडी, गारवडी, सूर्याची वाडी, वर्थनगड, दरजाई व शेनवडी. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला पुढीलप्रमाणे: अनफळे, गोपूज, विखळे, कुरोली, चोराडे, अंभेरी, लोणी, गणेशवाडी, जायगाव, दहिवड, मोराळे, रणशिंगवाडी, खातवळ, एनकुळ, नेर, तरसवाडी, चितळी व वरुड. नागरिकांचा मागासवर्ग खुला पुढीलप्रमाणे: कलेढोण, पळसगाव, पोपळकरवाडी, रेवली, निढळ, वडी, अंबवडे, मांडवे, राजापूर, कारंडेवाडी, राजाचे कुर्ले, उंचीठाणे, हिंगणे, डिस्कळ, शिंदेवाडी, विसापूर व लाडेगाव. या आरक्षण चिठ्ठी सोडत करताना छत्रपती शिवाजी हायस्कूलचे विद्यार्थी आरव काटकर व निनाद गुरव यांच्यासोबत मंडलाधिकारी सचिन करणे आणि सुषमा बरुंगले सह गावोगावचे विविध पक्षाचे कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.